इचलकरंजी आगाराच्या 76 फेऱ्या रद्द, 2580 किलोमीटरचा फटका. संपूर्ण राज्यासह कोल्हापूर जिल्ह्यात उद्भवलेल्या पूर परिस्थितीचा फटका महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या इचलकरंजी आगाराला देखील बसला आहे. आगारातून विविध ठिकाणी जाणाऱ्या बस मार्गावर पुराचं पाणी आल्यानं शुक्रवारी दिवसभर एकूण 76 फेऱ्या रद्द करण्यात आल्या, तर 2580 किलोमीटरचा फटका इचलकरंजी आगाराला सोसावा लागला.
शुक्रवारपेक्षा शनिवारी काही मार्गावर पाणी आल्यानं यामध्ये भर पडून नुकसानीची व्याप्ती वाढण्याची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. गेल्या 10 दिवसापासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे संपूर्ण राज्यात पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली. कोल्हापूर जिल्ह्यात देखील पावसाचा कहर झाल्यानं बहुतांश मार्ग बंद झाले आहेत. परिणामी याचा फटका राज्य परिवहन महामंडळाच्या बसेसला बसत आहे. इचलकरंजी आगारातून हुपरी, नृसिंहवाडी, खिद्रापूर, कागल, रुई, पट्टणकोडोली, चिपळूण, रत्नागिरी आदी मार्गावर धावणाऱ्या बसेस शुक्रवारी रद्द करण्यात आल्या. तर पुणे, कोल्हापूर, सांगली, मिरज या मार्गावर सुरळीतपणे वाहतूक सुरू होती. जिल्ह्यातील पूर परिस्थिती वाढतच होत असल्यानं महामंडळाच्या बसेसचे मार्ग अजूनही काही बंद होण्याची शक्यता नाकारता येत नाही, असं प्रशासनाच्या वतीनं सांगण्यात आलं. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.